नगर परिषदेचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण, कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांनी नोकरीवर असताना संगनमत रचून गावची बदनामी जाणीवपूर्वक केलेली आहे. कुरुंदवाड शहर हे ऐतिहासिक शहर आहे. संस्थानकालीन नगर परिषदेला कुरुंदवाडच्या या वारसा आहे. या शहरामध्ये देशातले सगळे पक्ष आहेत. विचारवंतांचा, वाचकांचा, सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पुरोगामी विचारांचं हे शहर आहे आणि या शहराची नाहक अशा प्रकारची बदनामी त्यांनी केलेली आहे. या दोघांचं टेलिफोनचं संभाषण हे या ठिकाणी व्हायरल झालेलं आहे. त्याची लवकरात लवकर तपासणी व्हावी. यामध्ये सी आर पी सी कलम एकशे सत्त्याण्णव अंतर्गत कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने नोकरीवर असताना जर एखाद्या घटनेचा गावकऱ्यांच्या विरुद्ध, त्या शहरवासियांच्या विरुद्ध जर गुन्हेगारी कट केलेला असेल किंवा त्यांच्या बदनामीचा कट केलेला असेल तर त्याच्यावर गुन्हा करण्याचं त्या एकशे सत्त्याण्णव कलमामध्ये प्रावधान आहे. कोणत्याही प्रकारचा गुन्हा गुन्हा त्यांच्यावर अद्यापही दाखल झालेला नाही. याबाबत शहरातील नागरिकांच्यामध्ये रोष आहे. शासनाने या दोघांचीही तात्काळ विभागीय चौकशी करावी, त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, त्यांच्या काळात वाटलेल्या टेंडरची चौकशी करावी, त्या सगळ्या कमिशनचीही चौकशी करावी व हा आर्थिक घोटाळा या ठिकाणी उघडकीस आणावा. सर्वपक्षीय कृती समितीनं लवकरात लवकर त्यांचं निलंबन जर झालं नाही तर बेमुदत उपोषण असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील ह्या लढ्या देण्यासाठी ते आम्ही निश्चित रूपाने करू व बारा तारखेनंतर आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे. बारा तारखेपर्यंत ही कारवाई नाही झाली तर त्यांना तीव्र अशा स्वरूपाच्या रोषाला या ठिकाणी शासनाला सामोरं जावं लागेल. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाल्यास या शहरातील जनता या ठिकाणी जबाबदार राहणार नाही. आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे. त्या क्रांती दिनाच्या निमित्तानं आम्ही ही मागणी करत आहोत.